बैल काढायला गेला तो दादा सव्वीस जानेवारीचा जेव्हा जेव्हा तेव्हा खास आणि चांगला आहे मागच्या वर्षी सुद्धा सोन्याच्या पैरामध्ये सरजा होता दे भुणा। दे भुणा। रोप पटेल दादा यांचा आणि तेव्हा सुद्धा आपला मोठा सोन्या आणि सरजानी गुलाल घेतला होता आणि आज आपल्याच मोठ्या सोन्या बागड होता पन्नास पन्नास काय बोल आजच्या शैर्यती फेहऱ्याबद्दल फेहऱ्याबद्दल काय घरची गाडी फालवली मी आणि मी घरचीच गाडी फालवणार होतो आमचा निवेजन झालता आणि आज आम्ही एक रेस पण केलेली आहे आणि दुसरी रेसला चाललेलो आहे कमीत कमीत वेळ घेतला तर बरं होईल युट्यूबवाल्यांनी सर्व्या माझ्या मित्रांनी भावांनी नक्कीच दादा म्हणजे आज शर्यत सुद्धा बघायला भेटणार आहे आपल्याला एक झाली आहे आमची आम्ही बैल आणलेली राम भाऊ पांढरे सरपंच आहेत आणि हे वाकडीचे सरपंच आहेत काकडीचे यांची दोन्ही बैल मी आणलेली म्हणजे माझीच बैल आहेत आणि त्यांची इच्छा असतं सव्वीस जानेवारीला आहे म्हणजे अख्ख्या वर्षभर जयेश पाटलाच्या दावणीला बैल फलवायची सोन्या बंद केल्यापासून आणि आमचा जीवाभावाचा नाता आहे सर्वांचा लक्ष्मण डायवरचा आला सर्वांचा आणि ते सकाळी चार वाजता उठून आल्या सर्व त्यांच्या चाळीस पन्नास गाई आहेत बराच प्रपंच आहेत लक्ष्मण दादांचा ते सर्व सोडून ते बैला म्हणजे आमच्या प्रेमापोटी इथं मुंबईला येतात माणसं दादा मागच्या वर्षी पण आपण बघितलेले की लक्ष्मण दादांनी दोन नंदी उतरवलेली आहे दावणी दावणीला उतरवलेले आणि ते संपूर्ण महाराष्ट्रभर नाव करतात या वर्षी देखील दोन नंदी उतरवल्यात ते पण एकदम महाराष्ट्रात मध्ये करतील जयेश पाटलाची दावण अशी आहे ना म्हणजे सर्वांचा आशीर्वाद हो आहे जयेश पाटलाच्या दावणीला मी नाही फोटोला काही बोल कोणाला बोलत आणि जयेश पाटलांनी एक रुपये असता काही कोणाचा ठेवलेला नाही कोणी पण असा दाखवाचा मालक किंवा आणि हे प्रेमा फोटी येतात माणसं माझ्या यांना काय एक रुपयाशी मी एक रुपया सगळं देत नाही की काहीच नाही आता सावली मैदान देसाई म्हटलं की मुंबईचं हिंदी केसरी मैदान आणि या मैदानाला आपला सोनार पाडायचा सोन्यासारखा सोन्या आलाय आणि एक सोन्यासारखा फेरा पडलाय काय बोलताय गेल्या वर्षी पण मी दोन रेस केले त्या इथं आता पण दोन रेस करीन त्याला फेरा देऊ आणि आजच्या ड्रायव्हर बद्दल काय बोल चालू ड्रायव्हर आमचा भाऊ आहे ड्रायव्हर आम्ही तुम्ही ड्रायव्हर बोलू नका तो माझा भाऊ आहे ना पहिल्यांवर पूर्ण हक्क आहे त्याचा माझ्या प्रत्येक वेळी तेच आपल्याला प्रत्येक प्रत्येक वेळी तो ड्रायव्हर असू दे लक्ष्मण ड्रायव्हरने माघार घेतली त्याचा लक्ष्मण ड्रायव्हर पण तुम्हाला दिसला असता पण थोडीशी त्यांनी माघार घेतली ती दादा आपला छोटा सोन्या सुंदर देखील आहे त्याच शरीर सुंदर नाही अँबुलन्स नाव होता अँबुलन्स होता मग आज कसं काय नियोजन आहे आमच्या सरपंचा बघील आहे हे सरपंचांचा आणि आमचे मित्र लक्ष्मण आहे आम्ही भाव सर संबंध आहे बरोबर दादा दा फॅन्स एवढी सगळी गर्दी जसा सोन्या मैदानात आला अख्खा अड्डा सोन्याच्या मागे या फॅन्स बद्दल काय बोलताय ही क्रेज कुठे ना कुठे तरी सोन्याला म्हणजे ना बघण्यासाठी बोला क्रेज आता तुला मी काही बोलू शकत नाही अख्ख्या महाराष्ट्राचा बैल आहे माझा बैल नाही ते मालक प्रत्येक जण होते दादा नियोजनाचा बादशाह बोलला तर जयेश दादा आणि तर्क लावत होते आज यो पैर्यात आहे आज तो पैर्यात आहे पण तर्क एकदम सर्वांचा फेल गेला आणि बागड दिसला काय बोलाल आम्हाला मी तर्क फेलत होतो ना माणसांचे <laughs> मी सांगत नसतो कधीच काय आहे ते नक्कीच जेव्हा मी बैल काढतो ना तेव्हा आमच्या पोरांना पण माहीत होतो का कुठला बैल बैलाला पळणार आहे मी आमच्या म्हणजे संकेत असो चेतन मडवी असो आमचे भाऊ असो किंवा आमची जो ग्रुप आहे भाविक असो सर्व पूर्ण ग्रुप कोणाला माहीत नसतो जेव्हा बैल बाईल, या बैलाच्या गाडीत टाकाचा तेव्हा बैल काढतात हा चाल या बैलाच्या गाल्याच बैल आहे असं दादा प्रेम देखील तेवढंच आहे नंदींवरती तुम्ही ते, तुम ते दिवस मेहनत करतात बरोबर बैलांवर म्हणजे माझा पाय मोडल्यापासून एवढी मेहनत करतात ना ते डबल मेहनत करायला लागलेत सर्वजण दादा सोन्याच्या शिष्याची पण वाट बघतात म्हणजे आपला बकासूर आता थोड्या वेळा दिसेल तुम्हाला बकासूर पण येणार आहे मग दोन्ही नंदी एकत्र येतात दिसतील का म्हणजे आजूबाजूला तरी बांधलेले आता रेड झाल्यानंतर ना दिसतील मी बबलू आता मुंबे, आता दादा आताच प्रश्न केला होता बकासूर मोहल आहे आपल्या मुंबई मुंबईचे दोन मैदान आहेत प्रेक्षकांना बघायचं असं आहे दोन जोडीला तर या मैदानात दिसेल तर आणि तुम्ही आता सांगितली बकासूर सुद्धा येतो तो प्रेक्षकांचा वेगळाच आनंद आहे काय बोलत ते दोन त्यांच्या आनंदावर काय सांगू सर्वांना प्रत्येक नंदीचा आनंदच आहे ना आणि दादा मोठा सोन्या आपला एवढा वय होऊन सुद्धा आपला नाही अख्या महाराष्ट्राचा जर तुम्ही नेहमी बोलत असा हा सोन्या महाराष्ट्राचा आहे आज इतका वय सुद्धा ना त्याच जोमाने त्याच जोसाने अड्ड्यात धुमाकूळ घालतोय म्हणजे त्याचे जे प्रेमी आहेत ना त्यांचा जीव आहे त्याच्यावर आणि त्या प्रेमापोटी बैल पलत असतो नक्कीच दादा शुभेच्छा देईन तुम्हाला येणाऱ्या कालामध्ये शुभेच्छा आणि दुसरा सोन्या लवकरच तयार होईल पुढच्या वर्षी ते तुम्हाला एक नंबरची रेस्ट करायला दिसेल शंभर टक्के धन्यवाद शांब। सोन्याच्या आशीर्वाद आम्ही ओके ओके